नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीतून एकापाठोपाठ एक दुःखद बातम्या समोर येत असून आता आणखी एका सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या अचानक जाण्याने संपूर्ण कलाविश्वात शोकाची लहर पसरलेली आहे. पाहुयात कोण आहेत ते दिग्गज अभिनेते. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. एकोणीसशे त्रेपन्न साली प्रदर्शित झालेला श्यामची आई हा चित्रपट त्या काळी प्रचंड गाजला व आज देखील या चित्रपटाबद्दल प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान आहे. या चित्रपटातील श्यामची भूमिका ही प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली होती. हा चित्रपट येऊन आता बहात्तर वर्ष झाली असली तरी सुद्धा हा चित्रपट आताही प्रेक्षकांच्या आवडीचा आहे. श्यामची आई या चित्रपटात श्यामची भूमिका साकारणारे ज्येष्ठ अभिनेते माधव वझे यांनी या चित्रपटातील भूमिका उत्कृष्टपणे साकारली होती. आता सध्या ज्येष्ठ अभिनेते माधव वझे यांचे निधन झालेले आहे. श्यामची आई चित्रपटातील श्याम आता हरवलेला आहे. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी त्यांनी या जगातून अखेरचा श्वास घेतला. ते गेल्या अनेक वर्षापासून चित्रपटसृष्टीत सक्रिय होते. दोन हजार नऊ साली ते आमिर खान यांच्या थ्री इडियट्स या चित्रपटातील दिसले. त्यांनी अनेक मराठी, हिंदी चित्रपटामध्ये अभिनय केला. या चित्रपटाबरोबरच ते डिअर जिंदगी या हिंदी चित्रपटात देखील दिसले होते. बाप जन्म या मराठी चित्रपटातून ते प्रेक्षकांच्या भेटीला आले. त्यांनी आजवर अनेक चित्रपटातून आपला भूमिका प्रेक्षकांसमोर मांडल्या. तेव्हा मित्रांनो, आता ज्येष्ठ अभिनेते माधव वझे यांच्या निधनाने संपूर्ण कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते माधव वझे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.